आज तर सकाळ सकाळी माझ्या पिलूचा मूड एकदम फ्रेशमध्ये झाला होता. आता ना हानीची तब्येत पण थोडीशी बरी व्हायला लागली होती, त्याच्यामुळे हानी पण ऍक्टिव्ह दिसत होती. पण आज मॅडमला उठल्यापासून काय झालं होतं काय आहे की 2-3 दिवस तब्येत खराब असल्यामुळे जेवण पण चांगलं केली नव्हती. पण आज उठल्यापासूनच सारखं प्लेट घेऊन फिरतच होती. आज जरा जल्दीच उठली होती, 2-3 दिवसाची भूक आज जास्त लागली होती, त्याच्यामुळे तिला पण जल्दीच आंघोळ घालून बसू घातलं होतं. प्लेटमध्ये भात दिलं होतं. मी पण जेवण केलं नव्हतं, पण माझ्या पिलूला कसं कळालं होतं मी पण जेवण करणार ते. मला ना जेवण कर म्हणून सारखं चारवायला बघत होती. मी दूर असल्यामुळे हातामध्ये भात द्यायला लागली होती. बापरे, माझी लेक तर लय गुणाची व्हायला लागली रे बाबा. मॅडमचं तर जेवण झालं होतं, बाहेर खेळण्यात तर लय दिवस झालं होतं, त्याच्यामुळेच बाहेर गेली होती. बाहेर गेल्यानंतर तिने काय बोलते तुम्हाला दाखवते, तिचा वाईस ऐका. बाहेर तर हानीला खेळाच्या नादामध्ये बिझी करून टाकून दिलं होतं. मध्ये आल्यानंतर अद्रक लसणचं पेस्ट पण धरायचं होतं, त्याच्यासाठी चालू होतं. पण हानी मला काहीतरी करता वेळेस हनीला कोणत्याही खेळण्यामध्ये बिझी जरी करून टाकून दिले की मम्मी जे करते तिला शेवटी तिथंच येऊन बघायचं असते, धिंगाणा करायचं असते. त्याच्यामुळे तिने काय मला करून देत नव्हती, त्याच्यामुळे तिच्यासोबत थोडीशी टाइमपास केलं होतं. शेवटी तर मॅडम जे करायचं ते करूनच टाकून दिले होते. पुरं अद्रक लसणचं वाटच लावून टाकून दिली होती, रूम सगळं धिंगाणाच करून टाकून दिली होती. पण कधी झालं तर पण करावंच लागणार होतं, त्याच्यामुळं तिलाच आता बोलत सारखं करावं लागलं. 2-3 दिवस तब्येत खराब असल्यामुळे काहीच धिंगाणा केली नव्हती, पण आज मॅडमची तब्येत चांगली झाली होती. आज तर मॅडमच्या मनामध्ये काय होतं, 2-3 दिवसाचा बदला आजच घ्यायचं होतं काय की रे बाबा. असो, माझ्या पिलूची तब्येत चांगली झाली होती. त्याच्यानंतर मला आंबाड्याची भाजी पण चांगली निवडून ठेवायची होती, त्याच्यामुळेच ते पण घेतलं होतं लगेच. संपूर्ण तर काम झालं होतं, पण आता संध्याकाळी अद्रक लसूणची पेस्ट पण करून घ्यायची होती, त्याच्यामुळेच मिक्सरमधून बारीक काढून घेतलं होतं. पण अद्रक लसूणची पेस्ट मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर डायरेक्ट तसं डबा झाकून ठेवू नका, कारण का ते तुम्हाला सांगतात, जर तुमचं अद्रक लसूणचं पेस्ट तसंच मिक्सरमध्ये धरून तसं डबा झाकून ठेवलं तर 10-15 दिवसामध्येच खराब होऊन जाते. त्याच्यामुळे तुम्ही तसं करू नका. जर तुमच्या घरात लिंबू नसेल तर बाहेरून आणून घेऊन त्याला चांगलं कट करून मिक्स करून घेतलं तर तुम्ही महिनाभर पण ठेवला तर पण काहीच होऊ शकत नाही. माझं खरं वाटणं गेलं तर.